नमस्कार मित्रांनो, Shree Automall YouTube चॅनलमध्ये तुमचे सर स्वागत करा मित्रांनो. आज आपण प्रथम ॲड्रेस पासून सुरुवात करणार आहोत मित्रांनो. हा आहे पेन्सिल चौक मित्रांनो. पेन्सिल चौक तुम्ही पाहून घ्या मित्रांनो. बऱ्याच लोकांचे लांबून येतात लोक, गैरसोय होते ॲड्रेसची मित्रांनो. त्यासाठी मी तुम्हाला प्रथम ॲड्रेस सांगणार आहे. हा आहे मित्रांनो पेन्सिल चौक. तुम्ही जर पेन्सिल चौकात आला, आपला ॲड्रेस आहे बारामतीमध्ये MIDC मध्ये मित्रांनो. श्री ऑटोमॉलचं आपलं शॉप आहे श्री मोटरचं मित्रांनो. आहे भिगवण रोड. आपण MID चौकातून भिगवणच्या दिशेला एक 400 मीटर अंतरावरती मित्रांनो आपल्या राईट साईडला जायचं आहे. हे आहे VP college मित्रांनो बारामतीमधील. मित्रांनो, आपल्याकडे फायनान्सच्या लिलावातील टू व्हीलर गाड्या मिळतात. त्यामध्ये रितसर बँकेची NOC, TTO set, notary, जे काय बँकेचे डॉक्युमेंट असतात ते पूर्ण दिले जातं मित्रांनो. ज्या गाडीला RC book आहे ते स्पष्ट सांगितलं RC book आहे म्हणून. मित्रांनो, काय होतं, भरपूर लोकांचा प्रॉब्लेम ॲड्रेसचा होता. सर ॲड्रेस आम्हाला म्हणजे लक्षात येत नाही, त्यासाठी मी सुरुवातच ॲड्रेसपासून केला आहे. लेफ्ट साईडला मित्रांनो महिंद्रा शोरूम आहे फोर व्हीलरचं. जर तुम्ही भिगवण दिशेने आलात 400 मीटर अंतरावरती लगेच राईट मारायचा मित्रांनो. ह्या साईडला आपला संघाचा HP petrol pump आहे, तिथून सरळ CNG petrol pump आहे मित्रांनो. राईट साईडला आपण या ठिकाणी बारामती सिटी वगैरे साईडला लागेल तुम्हाला. या ठिकाणून 300 मीटर अंतरावरती मित्रांनो आपल्याला डाव्या बाजूला श्री मोटरचं आपलं शॉप आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्या श्री उद्योग समूहामध्ये काय काय आजचा ब्लॉग आपला असा आहे की काय काय काम चालतंय हे तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. आपल्याकडे फायबर किट पण मिळतं मित्रांनो. टू व्हीलरच्या गाड्यांची आता आपण भरपूर प्रकारचे स्पेअर पार्ट घेऊन येणार आहे मित्रांनो, जेणेकरून जे मार्केटमध्ये उपलब्ध होत नाहीत ते तुम्हाला मी उपलब्ध कमी पैशामध्ये करून देतो मित्रांनो. आपल्याकडे जे काही 2023, 24, 25च्या ज्या काही टू व्हीलर गाड्या असतात मार्केटच्या किमतीपेक्षा कमी रेटमध्ये मिळतात मित्रांनो आपल्याकडे. जर कोणाला घ्यायचे असेल त्यांनी, त्यासाठी मी तुम्हाला पूर्णपणे प्रथमतः ॲड्रेस सांगितला आहे मित्रांनो. आपण आता सिंगल सिंगल गाड्यांच्या किमती, मॉडेल, डिटेल्समध्ये आपण सर्व माहिती घेणार आहोत मित्रांनो. मी तुम्हाला पूर्ण माहिती देतो मित्रांनो. चला आपण आता या ठिकाणी 300 मीटर अंतरावरती आलोय मित्रांनो. डाव्या बाजूला आपले एक बोर्ड आहे बघा, Shri Motors, Shri automobiles fibre kit. हे आपल्या पाठीमागे गोडाऊन आहे मित्रांनो आणि त्याच्याच आपल्या शेजारी आपण बोर्ड लावला होता. हे आहे आपलं मित्रांनो श्री मोटरचं शॉप. चला मित्रांनो, आपण आता सिंगल सिंगल गाड्यांच्या माहिती घेऊया मित्रांनो. आपण आता चला आपल्या श्री मोटर्समध्ये आपण जाऊयात, पूर्ण गाड्यांच्या डिटेल्समध्ये माहिती घेऊयात मित्रांनो. आपल्याकडे जवळजवळ एक 80 ते 85 गाड्या माझ्या स्टॉक अवेलेबल आहे मित्रांनो. आता पूर्ण गाड्यामध्ये आपण डिटेल्समध्ये माहिती घेऊयात.
आपण सुरुवात करूया मित्रांनो युनिकॉर्न पासून. 2024चं मॉडेल आहे मित्रांनो. गाड्याची कंडिशन पाहून घ्या. 2024ची गाडी MH 16मध्ये. ही गाडी फक्त आणि फक्त मित्रांनो तुम्हाला 90,000 रुपयाला मिळेल. आज आपण फास्ट व्हिडिओ घेऊयात, टाइम आपल्याकडे खूप कमी आहे मित्रांनो. MH 12मध्ये 2025ची एक्स्ट्रीम. ही गाडी मित्रांनो तुम्हाला आज फक्त आणि फक्त ऑफरमध्ये 70,000 रुपयाला मित्रांनो. ही 2025ची एक्स्ट्रीम आहे. या गाडीचा RC book आहे, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही मित्रांनो. या गाडीची ऑफर आहे 75,000 रुपये. तसेच की रायडरमध्ये आहे, 2024ची गाडी आहे मित्रांनो. 2024ची गाडी तुम्हाला फक्त आणि फक्त 65,000 रुपयाला. दुसरी आणखीन एक रायडर आहे, 2023ची आहे. ही गाडी MH 45मध्ये आहे, तुम्हाला 60,000 रुपयाला मिळेल मित्रांनो. आणखीन एक रेड कलरमध्ये रायडर आहे. रायडरचा स्टॉक भरपूर आहे मित्रांनो आपल्याकडे. 2023ची गाडी आहे. ही गाडी आपल्याला 60,000 रुपयाला मिळेल. गाडी रेड कलरमध्ये आहे. आणखीन एक MH 42मध्ये 2025ची गाडी आहे मित्रांनो. ही पण तुम्हाला ऑफरमध्ये गाडी फक्त आणि फक्त 70,000 रुपयाला मिळेल. ही गाडी अनरजिस्टर आहे. जो काय पासिंगला होणारा खर्च तो तुम्हाला करायचा आहे मित्रांनो. त्याचा तुम्हाला खर्च सांगितला आहे किती. आता ही गाडी तुम्हाला ॲटीज गाडी फक्त 65,000 रुपयाला मिळेल मित्रांनो. MH 45मध्ये आपल्याकडं 2022ची NS गाडी बजाजची मित्रांनो. ही गाडी फक्त आणि फक्त तुम्हाला ऑफरमध्ये आज फक्त 50,000 रुपयाला मिळेल मित्रांनो. MH 25मध्ये आपल्याकडे एक CNG two wheeler गाडी MH 25मध्ये मित्रांनो, 2024ची गाडी ऑफरमध्ये गाडी फक्त 72,000 रुपयाला मिळेल मित्रांनो. शाईन आहे, 2024ची आहे मित्रांनो. ही ऑफरमध्ये गाडी फक्त आणि फक्त 50,000 रुपयाला. MH 23मध्ये बीड RTOची गाडी मित्रांनो. MH 42मध्ये 2022ची गाडी मित्रांनो, शाईन. गाडीची कंडिशन पाहून घ्या. ग्रे कलरमध्ये गाडी आहे. गाडी अगदी गुड कंडिशन मध्ये मित्रांनो. ही गाडी ऑफरमध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला 57,000 रुपयाला मिळेल मित्रांनो. हे आपल्याकडे एक हंटर गाडी आहे, 2022ची आहे. याचं पूर्ण पेपर क्लिअर आहे, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही मित्रांनो. ही गाडी तुम्हाला 1,55,000 रुपयाला मिळेल, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही मित्रांनो. FZमध्ये आहे, 2024ची गाडी आहे मित्रांनो. आजची ऑफर, मार्केट तोड ऑफर फक्त आणि फक्त 62,000 रुपये मित्रांनो. MH 23मध्ये स्प्लेंडरचा स्टॉक आपल्याकडे भरपूर आहे मित्रांनो. MH 23मध्ये 2022ची गाडी मित्रांनो. ही गाडी आजची ऑफर आहे फक्त आणि फक्त 50,000 रुपये मित्रांनो. आणखीन एक MH 45मध्ये 2024ची गाडी, 2024ची गाडी मित्रांनो फक्त आणि फक्त 63,000 रुपये.
2018ची गाडी आहे मित्रांनो, BS4, मार्केटला कार्बोटरवाली गाडी. ह्याचं प्रमाण कमी आहे मित्रांनो गाडीचं. हे गाडी तुम्हाला फक्त आणि फक्त 40,000 रुपयाला मिळेल मित्रांनो. MH 12मध्ये आणखीन एक स्प्लेंडर आहे, 2020ची गाडी. ही पण मित्रांनो गाडी कॉर्पोरेटरची आहे, हिला कॉक आहे मित्रांनो, मार्केटला चालणारी गाडी. आजची गाडीची ऑफर फक्त आणि फक्त ही 50,000 रुपये मित्रांनो. तसेच की MH 23मध्ये बीड RTO मित्रांनो, 2024ची गाडी. गाडीची कंडिशन पाहून घ्या. सिल्वर कलरमध्ये गाडी आहे, ब्लॅक सिल्वर, चांगला चालणारा पट्टा आहे. ह्या गाडीची ऑफर आजची फक्त आणि फक्त आहे 60,000 रुपये मित्रांनो. चला, आणखीन एक MH 45मध्ये 2024ची गाडी आहे मित्रांनो. आजची ऑफर आहे फक्त 60,000 रुपये मित्रांनो. आणखीन एक MH 42मध्ये 2024ची गाडी. गाडी अगदी ब्लॅक एडिशनमध्ये, गुड कंडिशनमध्ये गाडी. फक्त ह्या गाडीची आजची ऑफर आहे 62,000 रुपये मित्रांनो. आणखीन एक MH 42मध्ये 2024ची मित्रांनो गाडी आहे. गाडी ओल्ड पट्ट्यामध्ये, अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे गाडी मित्रांनो. आजची ऑफर आहे फक्त आणि फक्त 63,000 रुपये मित्रांनो. चला, प्लॅटिनामध्ये आहे, 2021ची गाडी आहे. मार्केट तोड ऑफर फक्त 40,000 रुपये मित्रांनो. चला, आपल्याकडे एक TVS स्पोर्टमध्ये MH 13मध्ये 2024ची गाडी, मार्केट तोड किमतीमध्ये 48,000 रुपयामध्ये. सिटी 100 आहे मित्रांनो, 2022ची गाडी आहे. MH 11मध्ये 125 cc गाडी आहे. ही गाडी तुम्हाला ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 47,000 रुपये मित्रांनो. चला, MH 42मध्ये रेडिऑन गाडी, 2023ची गाडी मित्रांनो. या गाडीची ऑफर आहे फक्त आणि फक्त 52,000 रुपये. MH 45मध्ये मित्रांनो 2021ची गाडी. या गाडीची ऑफर आहे फक्त आणि फक्त तुम्हाला 45,000 रुपये मित्रांनो. MH 14मध्ये 2018ची गाडी. ही गाडी तुम्हाला हिरो ग्लॅमर मित्रांनो, ही गाडी फक्त तुम्हाला आज 32,000 रुपयामध्ये मित्रांनो. शाईन आहे, SP shine, MH 16मध्ये 2024ची गाडी मित्रांनो. आजची ऑफर आहे 65,000 रुपये मित्रांनो. MH 45मध्ये BS4मध्ये MH 2015ची गाडी, मार्केट तोड किमतीला स्प्लेंडर 27,000 रुपयाला. TVS sport 2023ची गाडी मित्रांनो, मार्केट तोड किमतीला फक्त आणि फक्त 45,000 रुपये मित्रांनो. मित्रांनो, पॅशन आहे, 2022ची गाडी आहे. ही गाडी फक्त आणि फक्त 37,000 रुपयाला.
मित्रांनो, HF डिलक्समध्ये MH 42मध्ये 2022ची गाडी मित्रांनो, फक्त आणि फक्त मार्केट तोड किमतीला फक्त आणि फक्त 45,000 रुपयाला. मित्रांनो, MH 12मध्ये जिक्सर 2018ची गाडी 30,000 रुपयाला मित्रांनो. पल्सर KA पासिंगमध्ये, कर्नाटक पासिंगमध्ये मित्रांनो, 2023ची गाडी मित्रांनो, मार्केट तोड किमतीला फक्त आणि फक्त 42,000 रुपयाला. तसेच की MH 45मध्ये 2019ची गाडी, BS4 गाडी, गाडीची कंडिशन बघून घ्या, कमी रेटमध्ये गाडी मित्रांनो, फक्त आणि फक्त 35,000 रुपयाला. मित्रांनो, चौकोन हेडलाईटमध्ये एक वेस्पा आहे, 2024 11वा महिना, गाडी फक्त गुड कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. चौकोन हेडलाईट मार्केटची गाडी मित्रांनो. या गाडीची आजची ऑफर आहे फक्त 65,000 रुपये. ही मित्रांनो 2017ची गाडी आहे. ही गाडी ट्रान्सफरला कोणती अडचण आहे, RC book आहे, फक्त 35,000 रुपयाला मित्रांनो. MH 42मध्ये ॲक्टिव्हा आहे, 2018ची गाडी आहे मित्रांनो, फक्त 35,000 रुपयाला. MH 42 2024ची मित्रांनो, ह्या गाडीची मार्केट किंमत फक्त 55,000 रुपयाला प्लेझर गाडी. बर्गमॅन मित्रांनो, MH 42मध्ये 2024ची गाडी, ही गाडी फक्त आणि फक्त 85,000 रुपयाला. 7863 नंबर आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायची असेल त्यांनी संपर्क साधा. MH 42मध्ये 2024ची गाडी मित्रांनो, मार्केट तोड किमतीला फक्त 60,000 रुपयाला. आणखीन एक आपल्याकडे बर्गमॅन आहे मित्रांनो, MH 12मध्ये ही गाडी फक्त तुम्हाला मित्रांनो 68,000 रुपयाला मिळेल. ॲक्टिव्हा आहे, 2018ची गाडी आहे मित्रांनो. ही गाडी फक्त आणि फक्त 30,000 रुपयाला. MH 42मध्ये स्कूटी पेप्ट आहे, फक्त 25,000 रुपयाला. आणखीन एक गोल गोल लाईटमध्ये वेस्पा आहे आपल्या मित्रांनो, 2023ची गाडी फक्त 45,000 रुपयाला. एक TVS Jupiter आहे, 2023ची गाडी मित्रांनो, फक्त 55,000 रुपयाला. आणखीन एक आपल्याकडे ज्युपिटर आहे, 2023ची गाडी, ही गाडी फक्त तुम्हाला मिळेल 50,000 रुपयाला. ज्युपिटर 2023ची गाडी मित्रांनो, मार्केट तोड किमतीला 50,000 रुपयाला. आणखीन एक ज्युपिटर आहे, 2023ची गाडी आहे मित्रांनो. हा आहे आपला पूर्ण गाड्यांचा स्टॉक. स्टॉक पाहून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याकडे सर्व गाड्या फायनान्सच्या लिलावातील टू व्हीलर गाड्या मिळतात. तुम्ही एकदा आपल्या शॉपला एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो. आणि आता आपण पुढे जाऊयात आपल्या फायबर किटमध्ये. त्या ठिकाणी आपल्याला काय काय मिळते हे पण तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. चला आपण पाहूयात मित्रांनो. आपलं फायबर किटचं मी तुम्हाला बी कुठं गोड नाही दाखवणार आहे. आपलं हे आहे श्री मोटरचं शॉप मित्रांनो. या ठिकाणी जर आपण पाठीमागं गेलो तर आपला एक बोर्ड लागतो असा, श्री मोटर्स श्री ऑटोमोबाईल फायबर किटकडे दिशेला बोर्ड दाखवलाय मित्रांनो. जर तुम्ही आलात तर हा आहे आपला रोड.
बॅक साईडला मित्रांनो आपण एक फायबर किट ठेवण्यासाठी याला जागा भरपूर आपण एक पाठीमागे आपल्या गाडीमध्ये ठेवलेला आहे मित्रांनो. आपल्याकडे सर्व टू व्हीलर गाड्यांचे फायबर किट मिळतात मित्रांनो. त्यामध्ये की Splendor, HF, Platina, City 100, Pulsar, HF Deluxe मित्रांनो, जे मार्केटमध्ये न मिळणारे Dream Yuga, Gixxer, Apache, Discover, Platina, Access, Moped पण गाड्याचे भरपूर फायबर किट मिळतात मित्रांनो. हे आहे आपलं श्री ऑटोमोबाईल्सचं शॉप मित्रांनो. या ठिकाणी आपल्याकडे सर्व गाड्यांचे फायबर किट मिळतात मित्रांनो. या ठिकाणी जर तुम्ही आलात तर आमचे किरण सर या ठिकाणी अवेलेबल असतात. या ठिकाणी आपल्याकडे किटचं पूर्णपणे काम चालतं मित्रांनो. जर तुम्हाला फायबर किट कोणाला घ्यायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी या. यामध्ये तुम्हाला बऱ्याच प्रकारचे आपल्याकडे किट अवेलेबल आहेत. तुम्हाला एक मी आज किट ओपन करून दाखवणार आहे मित्रांनो. हे मित्रांनो आपलं शाईन गाडीचं किट. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याकडे फायबर किट पूर्ण गाड्यांचे अवेलेबल आहेत. यामध्ये आपले क्वालिटी, कलर फिनिशिंग मित्रांनो पूर्ण गाड्यांचे किट अवेलेबल आहेत. जर तुम्हाला आता ॲड्रेस तर तुमच्या पूर्णपणे लक्षात आला आहे. हा टोटल आपला पूर्ण गाड्यांचा आणि फायबर किटचा ब्लॉग होता आजचा संडे स्पेशलमध्ये. जर कोणाला घ्यायचे असतील त्यांनी आमच्या श्री मोटर्सला, श्री ऑटोमोबाईल्सला तुम्ही अवश्य भेट द्या मित्रांनो. आणखीन भरपूर मार्केटमध्ये जे न मिळणाऱ्या गोष्टी खूप महाग विकल्या जातात, त्यामध्ये सायलेन्सर असतील, बल्ब तुम्ही आणले जाता, असं भरपूर प्रकार मी घेऊन मित्रांनो आपण आता आपल्या श्री कार्स हब म्हणजेच की आपल्या ज्या काय कामं चालतात श्री कार्स हबला त्या ठिकाणी आपण जाणार आहोत आपण मित्रांनो. हा आहे Bhigwan road, CNG petrol pump, त्याच्या अपोजिट साईडला मित्रांनो सर्व्हिस रोडने आपण जाणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो एक 100 मीटरवरती आपलं श्री कार्स हबचं शॉप आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो आपल्याकडे प्रीमियम वॉश, जेणेकरून वॉशिंग स्टँडवरती जे प्राइसला वॉशिंग केलं जातं मित्रांनो त्याच प्राइसला आपण वॉशिंग करतो गाड्या मित्रांनो. Two wheeler, sorry four two wheeler, four wheeler पूर्ण गाड्या आपण ते वॉशिंग करतो, कोटिंग करतो, रबिंग करतो, पॉलिश करतो, इंटरनल क्लिनिंग करतो मित्रांनो, फर्म वॉश करतो मित्रांनो. गाड्याचे चांगल्या प्रकारे आपण पूर्णपणे लक्षपूर्वक काम केलं जातं मित्रांनो. तुम्ही एकदा आपल्या श्री कार्स हबला तुम्ही अवश्य भेट देण्यासाठी मी पूर्ण ऍड्रेस या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आपण आता आपल्या श्री कार्स हबला आलेलो आहोत. या ठिकाणी राजवाडा हॉटेल आहे मित्रांनो, त्याच्या शेजारीच आपलं शॉप आहे श्री कार्स हब. मित्रांनो आपण आज श्री कार्स हबला आलेलो.
मित्रांनो, आपण आता जे काय काम चाललं आहे ते पाहूयात आपण. या ठिकाणी पूर्ण गाड्यांचं प्रीमियम वॉशिंग केलं जातं मित्रांनो. तुम्ही पाहून घ्या वॉशिंग कशा प्रकारे चालतं मित्रांनो. आपल्याकडे एक होंडाची गाडी आली आहे, एक MG Hector आली आहे मित्रांनो. प्रीमियम गाड्या, तुम्ही एवढ्या महागातल्या गाड्या मित्रांनो, त्याची काळजी फक्त आम्ही घेणार मित्रांनो. आपण तुम्हाला जे श्री कार आपला जे काय काम चालतं मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, काय काम चालतं आपलं. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या शॉपला आलात मित्रांनो, तर या ठिकाणी आपल्याकडे टू व्हीलर गाड्यांचं वॉशिंग केलं जातं, फोर व्हीलर गाड्यांचं वॉशिंग केलं जातं मित्रांनो. इंटरनल क्लिनिंग केलं जातं, कोटिंग केलं जातं, रबिंग केलं जातं, पॉलिश केलं जातं मित्रांनो. वॉशिंगमध्ये मित्रांनो 250 रुपयामध्ये 5 सीटरचं वॉशिंग केलं जातं मित्रांनो आणि 7 सीटरमध्ये 300 रुपयाचं वॉशिंग केलं जातं मित्रांनो. मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला वॉशिंगमध्ये आपलं कापड क्वालिटी आहे, फर्म क्वालिटी आहे मित्रांनो, डॅशबोर्ड पॉलिश केलं जातं, टायर पॉलिश केलं जातं मित्रांनो. तुम्हाला एवढं कमी पैशामध्ये प्रीमियम वॉश फक्त मिळणार कुठे? आपल्याकडे श्री कार्स आपला मित्रांनो. मला तुम्ही आपल्या टू व्हीलर गाड्यांसाठी भरपूर सपोर्ट केला मित्रांनो, फायबर किटसाठी भरपूर सपोर्ट केला मित्रांनो. तुम्ही आपल्या श्री कार्सला तुम्ही अवश्य भेट द्या मित्रांनो. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या इंस्टाग्राम ID आणि फेसबुकला तुम्ही फॉलो करा, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.